नाही, कसं आहे की आता जरांगेंचं आता नव्याने एक उपोषण सुरू झालेलं आहे, त्याचा चौथा दिवस आहे आणि या उपोषणाच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यामध्ये सुद्धा आता बदल झालेला आहे. यापूर्वी त्यांची मागणी होती की सगळे सोयऱ्याचा जी आर त्या ठिकाणी त्यांना पाय का काढून सगळ्या मराठा समाज सगळ्या सोयऱ्यांना हे ओबीसीचं आरक्षण जे आहे कुणब्यांचे दाखले देऊन त्यांना ते आरक्षण द्यावं अशा प्रकारची मागणी होती. आणि आता नव्याने एक मागणी आली की संपूर्ण मराठा समाज जो आहे त्याला कुणबी म्हणून दाखले देण्यात देण्यात यावेत आणि ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण देण्यात यावं ही नव्यानं मागणी केलेली आहे. अशा प्रकारे ह्या दोन मागण्यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. जो सगळ्या सोयऱ्यांचा जी आर जो आहे त्या त्या त्याला हरकती ज्या आहेत पंधरा लाख ओबीसीने त्याच्या हरकती घेतलेल्या आहेत आणि त्या कायदेशीर हरकती घेतलेल्या आहेत. अजून सरकारने त्याच्याविषयी त्यांचा त्याची स्क्रुटिनी त्यांची सुरू आहे. त्यामुळे सरकारला तेवढं शक्य नाही की ताबडतोब तशा प्रकारचा जी आर काढणं हे तेवढं शक्य नाही आहे. कारण शेवटी घटनात्मक देशात सरकारला त्या सगळ्या आम्ही आम्ही जे पंधरा लाख ओबीसीने जे हरकती घेतलेल्या आहेत त्याचा शेवटी विचार विनिमय सरकारला करावाच लागेल. नाहीतर कोर्टात एक मिनिटसुद्धा हे हा जी आर जरी काढला द दबावाला बळी पडून तर एक मिनिटसुद्धा तो टिकू शकणार नाही आहे. आणि म्हणून सरकारला तेवढं सोपं नाही की हा जी आर काढणं. दुसरा विषय आहे की मराठा समाजाला आता सरसकट कुणब्याचे दाखले देऊन पुन्हा एकदा हा विषय आता ऐरून आलेला आहे आणि आता त्याच्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करून सरकारवरती प्रचंड दबाव आणण्याचं एक तंत्र त्या ठिकाणी अवलंबलेलं आहे. आणि या दबावाला बळी पडून जर सरकारनं काय अशा प्रकार निर्णय क निर्णय केला तर आता ओबीसीवरती फार मोठा प्रचंड मोठा अन्याय होणार आहे. ओबीसीची जी पावणे चारशे गरीब जमाती आहेत त्यांच्या मुलाबाळांचं भविष्य या ठिकाणी महाराष्ट्रात उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काल याच्या याच्यावरती विचारविनिमय करून पुढील आंदोलनाची दिशा करण्यासाठी काल ओबीसीच्या सगळ्या नेत्यांची बैठक जी आहे ती ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणी सरकारला इशारा देण्यासाठी अठरा जूनला प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाचे सगळे कार्यकर्ते, नेते आणि समाजबांधव जे आहे ते निदर्शन आंदोलन करतील आणि सरकारला निवेदन देतील की आपण जर का असा का निर्णय कराल तर मग आता विधानसभेमध्ये आम्हीही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करू आणि या सरकारचे सगळे आमदार जे आहेत ते आम्ही पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा इशारा देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी अठरा तारखेला आंदोलन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आम्हाला पूर्ण आशा आहे की सरकार आता तरी निदान जे आहे ते सावध होईल, कारण लोकसभेचं जे काय निकाल आलेले आहेत त्यामध्ये असं भासवण्यात येत आहे की फक्त मराठा आरक्षणाच्या मुळंच हे काय महाविकास आघाडीचे जे निवडून आले किंवा सरकारचे खासदार पडले ते त्याच्यामुळं फरक पडले, पण अशी वस्तुस्थिती तशी नाही आहे. वस्तुस्थिती जी आहे की संपूर्ण मुस्लिम समाज जो आहे तो वन वे महाविकास आघाडीकडे हे झाला, त्याचप्रमाणे दलित समाज जो आहे महाराष्ट्रातला तोही या ठिकाणी या सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी संविधानाचं रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी गेला. त्याचप्रमाणे महत्त्वाचा पार्टमध्ये ओबीसी सुद्धा जो आहे तो या सरकारकडे नाराज असल्यामुळं तोही बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी या सरकारच्या विरोधात गेला, त्याच्यामुळं या सरकारला फटका बसलेला आहे. हा काय फक्त एकट्या मराठा आरक्षणाचा फटका त्या ठिकाणी बसलेला नाही आहे आणि म्हणून या सरकारला आम्ही इशारा आपल्या माध्यमातून.